आणि आज आपण आयबीएम सोबत एक एम ओ यु देखील केलेला आहे. आपलं एक्सपिरियन्स सेंटर हे मुंबईमध्ये सुरू केलेलं आहे. त्याच्या उद्घाटनाकरता मी या ठिकाणी आलो होतो. विशेषतः क्वांटम कम्प्युटिंग हा जो हे जे क्षेत्र आहे जे संपूर्ण जगाला बदलत आहे. आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि क्वांटम कम्प्युटिंग या दोन गोष्टींमुळे जगातल्या सगळ्या गोष्टी या बदलणार आहेत. त्या संदर्भात हे एक्सपिरियन्स सेंटर या ठिकाणी आहे आणि आज आपण आयबीएम सोबत एक एम ओ यु देखील केलेला आहे. या एम ओ यूच्या माध्यमातून क्वांटम कम्प्युटिंगमध्ये काही यूज केसेस आपण तयार करणार आहोत. शेतीचं क्षेत्र असेल, लॉजिस्टिक्सचं क्षेत्र असेल, हेल्थ केअरचं क्षेत्र असेल, डिझास्टर मॅनेजमेंटचं क्षेत्र असेल, अशा सगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांच्यासोबत आपण त्या ठिकाणी कोलॅबरेट करतो आहोत आणि त्यातनं चांगल्या प्रकारे लोकांना सस्टेनेबली कशा प्रकारे शेती करता येईल, शेती क्षेत्रात बदल कसे करता येतील किंवा इतरही क्षेत्रांमध्ये सिक्युरिटीच्या क्षेत्रामध्ये आपल्याला कसे बदल करता येतील, अशा सगळ्या गोष्टी या माध्यमातून त्यांच्यासोबत आपण डेव्हलप करणार आहोत. आणि त्यासोबत क्वांटम कम्प्युटिंगच्या क्षेत्रामध्ये जे मानव संसाधन आपल्याला तयार करायचं आहे तेही आपण आयबीएम सोबत तयार करणार आहोत.